सुटला. ज्या पहिल्या सीमेत एकूण सात गाड्या पळतात आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. आठवा का नाही पळला विचार करा. अतिशय सुंदर अशी गाडी पळते कटापूर आणि निमगावकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
आई गावदेव प्रसन्न राही अतुल केंद्रे कटापूर कटापूरकरांचा आदत किंग पाल आणि त्यांच्यासोबत
सुटला चोराडकरांच्या मैदानातला आदतच्या मैदानातला सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा गोलाला आजचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला तिसऱ्या रानात डबल टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.
ओहो.
आद्या किशोर बागडे हुमगाव कर्जत यांचा किसन केसरी बिसलरी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती उभा राहिलेला गोळी ड्रायव्हर मुळशीवाल्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. बिसलरीवर कोण पळला त्याचं नाव सांगून जा. लारा आणि शंभूची गाडी सुंदर अशी फायनल साठी पात्र ठरली, त्याबद्दल त्या त्या सुटला.
आणि तिसऱ्या सेमीत पुढं गाड्या आणि पावसाळ्यात मागं धुरळा. लढत चालू आहे. तिसरा सेमी पळतोय.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर प्रदीप सेठ पाटील चोपन्न नव्याण्णव captain major fans club Shenavadi Shri G gold Karad या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी मेजरची गाडी गाडी फायनल साठी पात्र. आणि सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर अशी गेल्या मैदानाचा आदतचा एक नंबरचा मानकरी याही मैदानात फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न पलवान ग्रुप चोराडे जालेंदर महादेव मेटकरी मुलुक मैदानी तोप घरणिकी संजय सेठ गारळे आणि डॉक्टर नितीन खाडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली गारळेवाडी आणि चोराडकरांचा गुरु आणि त्यांच्यासोबत अरविंद शेठ वाड.
पाच पळतोय आणि पाच मध्ये एकूण गाड्या आठ आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
कोण होणार फायनलचा मानकरी?
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली का? तर सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कुमारी आस्था गणेश शिंदे भिंगारे पनवेल सर्जा फॅन्स क्लब मंगळापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला सलगरी किंग परसूचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली मंगळापूरकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत करवडीकरांचा भिवघाट एक्सप्रेस वजीर. सुंदर अशी गाडी फायनलला प्राप्त केली सलगरीनं. वळवा. सेमी फायनल सातचा निकाल. सेमी सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी काळ भरत प्रसन्न प्रणव वाघ वाघवाडीकरांचा सोन्या राजा फॅन्स क्लब नांदुरे पंढरपूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला बालाडेवर नेवरीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सोन्या आणि राजा. वळवा सहा वळवा वळवा सेमी फायनल सहा.
च्या मैदानातला फायनल कोण होतो एक नंबरचा मानकरी. एकूण गाड्या आठ पळतायत आणि आठ गाड्यात लढत चालू आहे. कोण धरतोय उजडा सकट एक नंबर चा मानकरी.
पळा पिंटू पैलवान, गती घ्या. बैलाने गती घेतली, तुम्ही गती घ्या आता.